नमस्कार, maharashtra TV 24च्या विशेष बातमीपत्रांमध्ये मी मनीष टेंबरे आपलं स्वागत करतोय. चला बघूया आजच्या ठळक घडामोडी. अमेरिकेच्या केंद्रीय बँक फेडरल रिझर्व्हने बुधवारी व्याजदरात 50 आधारांकाची कपात करण्याची घोषणा केली आहे. महागाई कमी झाल्यामुळे व्याजदरात कपात करण्यात येत असल्याचे फेडने म्हटले आहे. तब्बल 4 वर्षांनी अमेरिकेत व्याजदर कमी झाले आहेत. आता अमेरिकेच्या निर्णयामुळे भारतात गुड न्यूज येणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. ज्यामुळे अमेरिकेचा कित्ता आरबीआय गिरवणार का, याकडे आता सर्वांचं लक्ष वेधलं आहे. ऑक्टोबर महिन्यात आरबीआयच्या पतधोरण आढावा समितीची बैठक आहे, ज्यात भारतीयांच्या EMI कमी होणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. महागाई आटोक्यात आणण्यासाठी आरबीआयने मे 2022मध्ये व्याजदर वाढवण्यास सुरुवात केली होती. ते गेल्या वर्षी फेब्रुवारीपासून स्थिर आहेत. सध्या महागाईचा दर 3.65% एवढा आहे. आरबीआयने निर्धारित 4% मर्यादेपेक्षा कमी आहे. त्यामुळे आरबीआय यावेळेस व्याजदर कपात करू शकते अशी अपेक्षा आहे. अर्थतज्ञांच्या मते आरबीआय लगेच व्याजदर कपात करणार नाही, ज्यावर अर्थतज्ञांनी आपले मत नोंदवले आहे. अर्थतज्ञ माधवी अरोरा यांनी सांगितले की अमेरिकेने इतर देशांसाठी एक प्रकारे संकेत दिला आहे, मात्र आरबीआय घाई न करता डिसेंबर महिन्यात व्याजदर कपात करू शकते. महागाई कमी झाल्याने सध्याचा दर स्थिर ठेवण्यावर आरबीआय लक्ष केंद्रित करू शकते. तर अर्थतज्ञ पूर्वी मुंदडा यांच्या मते 2025मध्ये आरबीआय व्याजदर कमी करू शकते. बँकेमधील ठेवी आणि कर्जाच्या प्रमाणावर हा निर्णय राहू शकतो, असेही त्या म्हणाल्या. सोबतच मुख्य आर्थिक सल्लागार व्ही अनंत नागेश्वरन यांनी डेटॉयलमध्ये गव्हर्नमेंट समिट 2024मध्ये गुरुवारी सांगितले की अमेरिकी फेडरल रिझर्व्ह व्याज दर कपातीचा भारतावर कमी परिणाम होईल. भारत गुंतवणूकदारांना आधीच आकर्षित करीत आहे. तसेच व्याजदर कपातीचा निर्णय उगवत्या अर्थव्यवस्थेसाठी सकारात्मक असेल, असेही ते म्हणाले.
तू ग, हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं 1500 रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसायची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना, मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ maharashtra शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.
कृपया ध्यान दीजिए, वंदे भारत एक्सप्रेस कुछ ही समय में आ रही है.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हिरवा झेंडा दाखवून.
3 वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन maharashtraला भेट दिल्या आहेत. सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून शिर्डी, सोलापूर, मडगाव, जालना, Nagpur, बिलासपूर, इंदूर, गांधीनगर, अहमदाबाद अशा एकूण 8 वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन धावतात. त्यात भर पडून आजपासून पुणे ते कोल्हापूर अशी पहिली, तर पुणे ते हुबळी अशी दुसरी, तर आणि Nagpur ते सिकंदराबाद ही तिसरी अशा 3 वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन सुरू केल्या आहेत. यामुळे या मार्गावरील प्रवाशांना अधिक आरामदायी व गतिमान प्रवास करता येणार आहे. या माध्यमातून राज्यातील रेल्वे प्रवाशांची एक मोठी मागणी महायुती सरकारने पूर्ण केली आहे.